विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत 100% सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपाल्यासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त 8 दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क 7249358796. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
आरग रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वे पटरीलगत एका 25 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली. याबाबतची माहिती मिळताच मिरज लोहमार्ग पोलीस स्टेशनकडून स्पेशल रेस्क्यू फोर्सला कळवण्यात आले. त्यानंतर जीआरपी पोलीस, मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह पुढील तपासणीसाठी मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयताची ओळख महेश नरसिंह श्रीमंगले, वय वर्ष 25, राहणार लातूर शिरूर अशी पटली असून संबंधित नातेवाईकांना घटनेची माहिती देण्यात आली आहे. प्राथमिक माहितीनुसार महेश श्रीमंगले हे सुमारे 1.5 महिन्यांपूर्वी मंगसुळी येथे हॉटेलमध्ये कामासाठी आले होते. घरी परत जात असताना त्यांचा रेल्वे अपघातात मृत्यू झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली असून या दृष्टीने तपास सुरू आहे. मृत्यूचे नेमके कारण शवविच्छेदन अहवालानंतर स्पष्ट होणार आहे. या कार्यवाही दरम्यान महादेव अँब्युलन्स सर्व्हिस तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कमांडर कैलास वडर, महादेव वनखंडे, सागर जाधव, समीर नदाफ, आकाश कोलप आणि कृष्णा हेगडे यांनी मदत कार्य केले. पुढील तपास मिरज लोहमार्ग पोलीस करीत आहेत.